करवायटी फॅमिली, तर माझ्याकडे ना एक गुड न्यूज आहे, मी तुम्हाला ती सांगणार आहे. आमची वैष्णवीला ना तिला मुलगा झालेला आहे आणि माझी सासू आलेली आहे आता. बघा त्या आलेल्या आहेत शेळ्याकडून, त्यांना माहीत नाही आहे बरं का ताई. आणि आता मी त्यांची reaction तुम्हाला दाखवते कशी आहे. आता तिला मुलगा झालेला आहे तर ना आम्हाला ना मुलींची ना आशा होती, पण तिला आता मुलगाच झालेला आहे. आता माझ्या सासूची आपण reaction बघू, त्यांना माहीत नाही आहे. आता आपण एक मिनटं, त्या इकडे येतात आता, तिकडं चाललेल्या आहेत त्या. थांबा एक मिनटं. आणि ह्या पहा आमच्या शेळ्या, त्या शेळ्याकडे गेल्या, त्यांच्याकडे मोबाईल वगैरे काही नाही, त्यांना यूज नाही करता येत, त्यामुळे ते आहे ना आता आत्ताशी आल्या. आता तिनं 1 वाजता डिलिव्हरी झालेली आहे, आता 4 वाजले तर, आणि त्यांना माहीतच नाही अजून. त्या बघू आपण आता त्यांची reaction. अरे काय आणलं तू, काय आणलंय? फ्रुटी. अरे गार लागत आहे आणि ते हे पितो काय, आंबट गार पितो काय? एक मिनटं फॅमिली, काय झालं असं वैष्णवीला? तुम्हाला कन्यादान करायचं का सनमुख बघायचं, काय करायचं? पोरग पोरगी नाही झाली. त्या बघा लगेच, बघा त्या काय लगेच बोलल्या की आम्हाला पोरग नको होतं. आता 1 वाजता झाली. आता त्यांच्या मागं पण नाही शेळ्यांची बांधायची गडबड, पावसाचं वातावरण झालं आहे, त्यामुळे मग थोड्याशा त्या पण गडबड येतात. आणि ते काय म्हणले, पोरगी नाही झाली का, म्हणजे आम्हाला सगळ्यांना पोरगं वाटत होतं, पण पोरगं नाही झालं आहे ना, आता पोरगी झाली. ते पोरगी नाही झाली, पोरगं झाले. आणि मग आता थोडेसे पण हॅपी आहेत आम्ही, काही नाही, जे देव देईन त्याला काय आता हे करायचं. अरे काय झालं आपल्याला बाळ ना, कोणाला झालं? काकीला. ते बघा कशा तिकडं फिरत आता, ते शेळ्या बांधित. ते बघा वारं असं सुटलेलं आहे. त्यांचा थोडा सॅड मूड आपण केलेला आहे, हॅपी मूड केलेला आहे. शेळ्या पहा. आणि त्यांच्या मागे एवढं गडबड असे काम असतं, त्यामुळं त्यांना आहे ना आता त्या इकडं आल्यावर आपण परत त्यांची reaction बघूया. पहा आमच्याकडं कशी चिल्लर पार्टी खेळायलेली आहे आरवकडं. शिवांश आणि हे याचं नाव काय, आर्यन. आर्यन नाव आहे बारक्या बाळाचं. आणि ही एक परी आहे आणि ही कोण, चिऊ, चिऊताई आहे, चिऊताई.
याच्यासोबत खेळ.
त्या बघा.
लावत होतो रे जाना बहीण आम्ही.
1 वाजता झाली.
दिले काय नाही कळलं मोकळे करून ते.